ज्योतिषशास्त्रात गुरुग्रहाला समृद्धी, कीर्ती, ज्ञान आणि आनंदाचा कारक ग्रह मानला जातो आणि शुक्र ग्रहाला वैभव, विलास, संपत्ती, कामुकता आणि विलासाचा कारक मानला जातो. म्हणून जेव्हा हे दोन्ही ग्रह एकत्र येतात तेव्हा त्या क्षेत्रावर विशेष परिणाम दिसतो. मित्रांनो, मे, जून, जुलै या महिन्यात गुरु आणि शुक्र ग्रहाच्या युतीमुळे गजलक्ष्मी राजयोग निर्माण होत आहे आणि हा राजयोग बारा वर्षांनी मिथुन राशीत निर्माण होणार आहे, ज्यामुळे काही राशींसाठी चांगले दिवस सुरू होऊ शकतात. या व्यतिरिक्त या राशींना अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो, प्रगती होऊ शकते. या एकूण तीन राशी आहेत ज्यांना या राजयोगाचा जो मिथुन राशीमध्ये होणार आहे, परंतु दुसऱ्या तीन राशींना लाभ होणार आहे. यातली पहिली राशी आहे सिंह राशी. गजलक्ष्मी राजयोग तुमच्यासाठी सकारात्मक ठरू शकतो, कारण तुमच्या राशीत गुरुग्रह उगवणार आहे, त्यामुळे तुमचे उत्पन्न प्रचंड वाढू शकते. यामुळे तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल, जोडीदाराशी असलेले नाते मजबूत होईल, जोडीदारासाठी देखील चांगला काळ आहे. याच वेळी तुम्हाला जुन्या गुंतवणुकीतून पैसे मिळू शकतात. त्याचवेळी अविवाहित लोकांना लग्नाचा प्रस्ताव येऊ शकतो आणि यावेळी व्यावसायिक दृष्टिकोनातून हा प्रगतीचा काळ आहे. तुम्हाला तुमच्या नोकरीत नवीन प्रकल्प मिळतील आणि व्यावसायिकांना चांगला नफा सुद्धा मिळू शकतो. दुसरी राशी आहे तूळ राशी. गजलक्ष्मी राजयोगाच्या निर्मितीसह तूळ राशीच्या लोकांसाठी चांगले दिवस सुरू होऊ शकतात, कारण हा राजयोग तुमच्या राशीपासून नवव्या घरात तयार होणार आहे. म्हणूनच यावेळी तुम्हाला नशिबाची साथ मिळेल, तसेच प्रलंबित कामे पूर्ण होतील. तुम्ही कामासाठी लहान किंवा लांब प्रवास करू शकता. तसेच विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल, जे लोक करत असतील त्यांच्यासाठी हा काळ अनुकूल आहे. मालमत्तेतून नफा मिळण्याची शक्यता आहे आणि कौटुंबिक वाद मिटू शकतात. यावेळी तुम्ही कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. यानंतरची तिसरी राशी आहे मीन राशी. गजलक्ष्मी राजयोगाच्या निर्मितीमुळे मीन राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती सुधारेल, कारण हा राजयोग तुमच्या राशीच्या चौथ्या घरात सुरू होणार आहे. त्यामुळे तुमच्या सुखसोयी आणि सुविधा वाढतील. तुम्हाला तुमच्या व्यावसायिक जीवनातही यश मिळेल. नवीन व्यवहारातून नफा होईल. कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांती राहील. नातेसंबंध अधिक दृढ होतील. यावेळी तुम्ही वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचा निर्णय घेऊ शकतात. तसेच तुमच्या सासू आणि सासरच्या लोकांशी नाते तुमचे अधिक घट्ट होऊ शकते. तर मित्रांनो, बारा वर्षानंतर हा गजलक्ष्मी राजयोग मीन राशी, तूळ राशी आणि सिंह राशीसाठी सुवर्ण काळ घेऊन येणार आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करावे. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.